Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, भाषांतर करणं झालं सोपं. कसं सर सर कसं काय झालं सोपं? कारण त्यासाठी आपल्याला सर्व काळामधल्या वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्य काळामधल्या सगळ्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, म्हणून एवढं सोपं झालं ना. तुम्ही कोणत्या काळातलं वाक्य घ्या, भूतकाळ असो का वर्तमान काळ असो का भविष्य काळ असो. पण आज आपण मित्रांनो भविष्य काळामध्ये एखादी गोष्ट घडत असते ना, म्हणजे होईल उद्या, म्हणजे काय शेवटी ल न करेन होईन असं जेव्हा येतं तेव्हा मित्रांनो एखादं वाक्य आपण कसं ट्रान्सलेट करायचं हे आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, शंभर टक्के तुमचा हा भविष्य काळातलं वाक्य मराठी भाषेमधलं इंग्रजी भाषेमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं आज मी तुम्हाला पद्धतशीरपणे समजून सांगणार आहे. Please listen carefully and open your notebooks and write down all this point, all this sentence. Then tell me sir, I can't. काय कांट म्हणजे काय करू शकत नाही, काय भाषांतर ट्रान्सलेट. बघा तर काय करणार सर मित्रांनो, पहा भाषांतर करा झटपट Marathi to English. Future tense म्हणजे काय सांगितलं जातं, भविष्यकाळ. पण भविष्यकाळ म्हणजे काय, मी उद्या मुंबईला जाईल म्हणजे काय झाले भविष्यकाळात ना, मी उद्या अं, गावाला जाईल किंवा मी उद्या अं, काय पण कार्य एखादं काम करेल, एखादी गोष्ट आपल्या नंतर उद्या असो किंवा एक घंटा दोन घंट्यानंतर, मी दोन घंट्यानंतर गा- अं, शाळेत जाईल, असं म्हणजे आपण जेव्हा एखादी गोष्ट म्हणतो का नाही त्यावेळेस त्याला आपण भविष्यकाळ म्हणतो. इथं पहा, जर तुम्ही कठोर अभ्यास केलात पहा तर तुम्ही परीक्षा उत्तीर्ण व्हाल. म्हणजे सर इथं मग काय घेणार सुरुवातीला सर, बघा मी सांगतो या ठिकाणी who is subject in this sentence, या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे, यू. इथं कोण आहे, तुम्ही. कुठे आहे तुम्ही, आहे का ना. यू म्हणजे कोण, तू, म्हणजे तुम्ही. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. म्हणजे मग वाक्य कसं तयार होईल मित्रांनो बघा इथं. आता या ठिकाणी बघा यू घ्या सुरुवातीला. यू म्हणजे कोण आहे, हा झाला कर्ता यू. आणि भविष्य काळामध्ये will, will म्हणजे शक्य, you will. बघा यू नंतर विल घेतलं नंतर काय घ्यायचंय, you will pass, Tu pass होशील ना, you will pass. नंतर काय घेणार सांग मला, your exam म्हणजे तुझ्या परीक्षेत. पहा you will pass your exam. You will म्हणजे पहा यू आणि विल म्हणजे आपण शक्यता सांगतो ना त्याला बोलतो if, if you study hard. कशी काय पाहिजे, if you study hard, if you study तुम्हाला याचं स्ट्रक्चर लक्षात आलं असेल मित्रांनो. सुरुवात सुरुवातीला कर्ता घ्या, नंतर प्लस will घ्या, नंतर पुढचा बाकीचा भाग आपल्याला लिहायचा आहे. पण या ठिकाणी एक लक्षात ठेवा, व्हर्बचा पहिला फॉर्म घ्यावा लागतो. आता पहा, कर्ता घ्या, विल घ्या, प्लस व्हर्बचा पहिला फॉर्म, हे लक्षात ठेवा. एखादा पुढे सांगतो मी. पहा, दुसरं वाक्य सांग मला एखादं, तुमच्या तुमच्या लक्षात येईल व्हर्बचा पहिला म्हणजे पहिला फॉर्म कसा घेतला. पण ते अं, सांग, काय सांगणार, ते उद्या चित्रपट पाहतील समजा, असं घ्या. ते ते म्हणजे काय अनेक जण. ते उद्या ते उद्या चित्रपट ते उद्या चित्रपट पाहतील पाहतील. आता बघा बरं, या ठिकाणी काय आलं? ल शेवटी काय आलं? पाहतील म्हणजे होय, होणारी क्रिया आहे शेवटी, हे का नाही? मग आता इथं काय येणार sir? Who is subject in this sentence? कोण आहे? दे म्हणजे ते. आता इथं काय येईल सर? दे. एवढं समजलं. नंतर आपल्याला काय सांगितलं? काय घ्यायचं बाळा? विल घ्यायचं, हे मात्र विसरू नका. They will. आणि अं, पाहण्याला काय म्हणतो आपण? काय म्हणतो? सी. सी म्हणजे पाहणे, पण वॉच. जेव्हा आपण एखादी चित्रपट बघतो किंवा एखादी हे बघतो ना, तर त्याला आपण वॉच घ्यायचं. They will they will watch. शेवटी काय बघतील मुलांना? They will watch. काय बघतील? मूव्ही म्हणजे चित्रपट. They will watch movie. कधी बघतील? टुमारो. बघा, झाला वाक्य तयार. सुरुवातीला आपण कर्ता घेतला, नंतर विल घेतलं, नंतर व्हर्बचा पहिला फॉर्म घेतला, नंतर आरपीएस म्हणजे remaining sentence of parts. You must understand what is the remaining parts of remaining parts of sentence म्हणजे राहिलेला वाक्याचा भाग, आपण त्याला असं म्हणत असतो. आता पुढचं एक वाक्य सांग मला, काय पण सांगा ना. ती आज रात्री अ, ती आज रात्री आमच्यासाठी जेवण करेल असं सांगा. ती आज आमच्यासाठी कधी? उद्या म्हणा, रात्री म्हणा, काय पण म्हणा, आहे का नाही? ती आ- आज म्हणल्यावर आपल्याला रात्री घ्यावं लागणार. ती आज काय सांगणार बा? ती आज रात्री आमच्यासाठी जेवण करेल. ती आज आप- नाही ना, आधी रात्री घ्या. ती आज रात्री घ्या. ती आज रात्री आमच्यासाठी जेवण करेल. आता पहा बरं, या ठिकाणी अं, कर्ता कोण आहे? कोण आहे कर्ता सांगा बरं. कोण आहे? ती. ती, तिला आपण काय म्हणतो मराठीमध्ये? ही का शी? शी, राईट. मग इथं सुरुवातीला सब्जेक्ट घ्या शी. नंतर मुद्दा आहे काय घ्यायचा आपल्याला? विल घ्या. नंतर आता शी will झालं काय? व्हर्ब कोणता या ठिकाणी? क- काय? शी will, ती आज रात्री आमच्यासाठी काय करेल? जेवण राहिला शब्द थांबा. ती आज आमच्यासाठी रात्री ती आज रात्री आमच्यासाठी जेवण करेल. आता या ठिकाणी व्हर्ब कोणता आहे? व्हर्बचा पहिला फॉर्म काय? कुक. कुक म्हणजे काय? करणे. काय करणे? स्वयंपाक करणे. डू म्हणजे कधी पण, कुक म्हणजे स्वयंपाक. She will cook. काय केली बाळा ती? कुक डिनर. डिनर म्हणजे जेवण. She will cook dinner. कधी बाळा? कोणासाठी? For us. For us. कधी? कधी? टू नाईट म्हणजे रात्री. टू नाईट. बघा, आपल्याला सुरुवातीला घ्यायचं शी घेतलं, विल घेतलं, नंतर जेवण घेतलं, नंतर कुक स्वयंपाक म्हणजे केलं ना. कुक डिनर म्हणजे स्वयंपाक आहे ना, जेवण. फॉर अस आमच्यासाठी आणि कधी? रात्री. सुरुवातीला जा, नंतर शेवटून असं वापस या, तुमच्या पण लक्षात येईल. आता पुढचे एक वाक्य सांग मला. मित्रांनो, तुमच्या लक्ष स्ट्रक्चर याचं लक्षात आलं असेल अशी मी आशा बाळगतो. पुढचा, मी उद्या कंपनीत नवीन नोकरी सुरू करेन. पहा, मी दुसऱ्या कंपनीत मी अं, दुसऱ्या कंपनीत मी दुसऱ्या कंपनीत, समजा एका एका कंपनीत दुसऱ्या सध्या मी काम करतो, तर आता दुसऱ्या कंप- मी अं, दुसऱ्या कंपनीत नवीन नोकरी सुरू करेन. नवीन अं, नोकरी सुरू करेन. हा. काय सांगितलं मी? मी दुसऱ्या कंपनीत नवीन नोकरी सुरू करेन. आता who is subject in the sentence? Do you understand? Yes, सांगा सांगा. I. I. आता पहा, याला आय इथे घ्या ना. आय सुरुवातीला. आय नंतर काय घ्यायचं मुलांनो? विल. नंतर काय घेईल? अं, येईल सांगा बरं. व्हर्ब कोणता आहे? व्हर्ब काय येईल बरं सांगा. Start a new job. Start start a new job. कुठे कुठे करणार? In a different company, in a different different company. बघा किती सोपं वाक्य आहे. आता पुढचे, अरे यार, मग कसं पुढे पहा. आता पाच वाक्य सांग एक बाळा, मी पुढच्या वर्षी स्वतःचा व्यवसाय सुरू करेन. म्हणजे भविष्यात सांग, मी आता एखादा माणूस आहे ना सांगतो, मी पुढच्या वर्षी मी स्वतःचा व्यवसाय सुरू करेन. म्हणजे पहा कसं लिहिणार, मी पुढच्या वर्षी मी पुढच्या वर्षी स्वतःचा व्यवसाय सुरू करेन. स्वतःचा स्वतःचा व्यवसाय सुरू करेन म्हणजे भविष्यातलं सांगतो ना तो, म्हणून आपल्याला या ठिकाणी बघा, न न ल ल ल शेवटी ल किंवा न येत, म्हणजे आपल्याला समजून घ्यायचं की हे भविष्यातलं वाक्य आहे. करेन. मग सब्जेक्ट कोणाला, तर आय, मी म्हणजे आय, नंतर घ्या विल. हे लक्षात ठेवा की शक्यता असेल तर विल घ्यायला विसरायचं नाही. आता पहा काय कर बाळा, I will काय स्टार्ट, मी पुढच्या वर्षी स्वतःचा, मी I will start, I will start काय, my own business, my own business. कधी कधी करणार सुरू? नेक्स्ट इयर म्हणजे पुढच्या वर्षी. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला छोटे छोटे वाक्य घ्यायचे आहेत, त्याचा आपल्याला तुम्ही काय करा मित्र-, मित्रांनो, असे तुम्ही भविष्यातले वाक्य लिहा आणि त्याचे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टाका. Thank you for watching. धन्यवाद.